प्यायल्यानंतर त्याचे दुष्परिणाम काय होतात? गुरुचरित्रात तर वाचतो, अनंत कुठे अनंत दिसला का, अध्याय क्रमांक त्रेचाळीस. कौंडण्य ऋषी आणि त्यांची कथा आपल्याला वाचायला मिळते. पण सज्जनो, त्याच्यापेक्षा एक सोपी गोष्ट आहे. एका गावामध्ये गुरु येतात आणि पाच हजार त्या गावकऱ्यांना ते मार्गदर्शन हितगुज करतात. हितगुज झाल्यानंतर ते गुरु त्या गावातल्या दोन्ही शिष्यांना समोर बोलवतात आणि सांगतात की मी आता तुमची परीक्षा घेणार आहे म्हणे. ते गुरु काय करतात, एक पाटीभर गहू एक नंबरच्या शिष्याला देतात, परत एक पाटीभर गहू दोन नंबरच्या शिष्याला ते भेट म्हणून देतात आणि सांगतात की पाच वर्षानंतर मी पुन्हा तुमच्या गावात येईल, मी जे काही गहू तुम्हाला दिलेले ते तुम्ही परत मला आणून दाखवायचे पाच वर्षानंतर. लक्षात घ्या, दोघांनाही खूप आनंद होतो. पहिला घरी जातो, नव्या कपड्यामध्ये ते गहू गुंडाळतो, देवघरात पाटावर त्या गव्हाची ती पोटली ते ठेवून रोज त्याला हळद कुंकून आपल्या कामावर निघून जातो. दुसरा शिष्य काय करतो, ते पाठीभर गहू जे काही गुरूंनी दिलेले होते ते आजूबाजूच्या शेतकऱ्यांना बोलवून मुठभर मुठभर वाटतो आणि सगळ्यांना सांगतो याची तुम्ही पेरणी करा.
केंद्र केंद्र ते नाशिकचे दादासाहेब नाही का त्यांचा
पाच वर्ष निघून जातात. पाच वर्षानंतर पुन्हा ते गुरु त्या गावामध्ये प्रवचन हितगुजा करता येतात आणि आटोपल्यानंतर शिष्यांना बोलवतात, आता तुमच्या परीक्षेचा समय, यात कोण नापास कोण पास हे आता आपल्याला ठरवायचंय म्हणे.
हा हा हा.
दोन्ही शिष्यांना खूप आनंद होतो, पेक्षा पहिल्या शिष्याला जास्त आनंद, कारण मीच पास होणार म्हणे. ते गुरु म्हणतात तुला गहू दिले, काय केलं? ते गाठोडं घेऊन येतो, गुरु समोर ठेवतो. गुरु म्हणतात त्याची गाठ सोड. गाठ सोडली तर त्या गव्हाचं पीठ झालेलं असतं, त्या गव्हामध्ये आळ्या आणि कीड ही बळबळ करायला लागते. ते गुरु पहिल्या शिष्याकडे बघतात आणि त्याला म्हणतात, अरे वेड्या, तू माझ्या परीक्षेत नापास झाला. त्याला वाईट वाटतं. अहो म्हणे, जसं दिलं तसं कोऱ्या कपड्यात बांधून रोज पूजा केली, तरी नापास झालो. हो म्हणे. कसं? म्हणे थांब इकडे डाव्या बाजूला उभा राहा. दुसऱ्या शिष्याला बोलवलं, तुझे गहू कुठे? त्याने हात केला, म्हणे गुरुजी ते बघा ती बैलगाडी, त्या बैलगाडीमध्ये दहा गव्हाचे पोते आहे. तुम्ही जे गहू दिले ते मी शेतकऱ्यांना मुठभर मुठभर वाटले आणि त्यांना सांगितलं याची पेरणी करा. पेरल्यानंतर ते गहू त्याची ओंबी, आता तुम्ही त्याची कापणी करा, त्याची मळणी करा आणि पुन्हा परत त्याची तुम्ही पेरणी करा. पाच वर्ष म्हणे अशा शेतकऱ्यांकडनं मी पेरणी, कापणी, मळणी, आणि तुम्ही पाठीभर जे काही गहू मला दिले त्या पाठीभर गव्हापासून दहा पोते गव्हाचे तयार झाले. आता तुम्ही बोला. ते गुरु हसायला लागतात आणि म्हणतात, बारे माझ्या पठ्ठ्या, खराच तू माझ्या परीक्षेमध्ये शंभर टक्के पास झाला.